कीड नियंत्रणाची दुसरी उपाययोजना म्हणजे पक्ष्यांच्या मदतीनं कीड नियोजन. एकूण पक्ष्यांपैकी ऐंशी टक्के पक्षी मांसाहारी आहेत, तर वीस टक्के पक्षी शाकाहारी आहेत. या मांसाहारी पक्ष्यांच्या सवयीचा फायदा घ्यायला हवा. चला तर मग प्रयोग बघूया. पक्ष्यांना शेतामध्ये निवासस्थान हवं असतं. याकरता शेतात पक्षी थांब्यांचा वापर करावा. त्यावर बसून पक्षी उपद्रवी कीटक, अळ्यांना वेचून फस्त करतात. तसेच रात्री घुबडे, पिंगुळ पक्षी थांब्यावर बसून उंदरांना पकडतात. किंवा कमी उंचीच्या पिकामध्ये तांदूळ, बाजरीसारखे एक किलो धान्य दररोज शेतात फेकल्यास धान्य खाण्यासाठी पक्षी शेतात फिरतात आणि धान्याबरोबर किडी वेचून खातात. मित्र हो, बालपणी शाळेत गांडूळ शेतकऱ्याचा मित्र आहे इतकंच शिकवलं गेलं. पण कीड नियोजनात सरडा, पाल, बेडूक यांचाही मोठा वाटा असतो. सरडा रात्रंदिवस किडींना वेचून खात असतो, तर पाल आणि बेडूक रात्री कीटक वेचून खात असतात. पूर्वी प्रत्येक शेतकऱ्याकडे कोंबड्या असायच्या. या कोंबड्या पिकाच्या कार्यक्षेत्रातल्या पतंग, अळ्या, कोश, गोठ्यातील गोचीड वेचून खात असत. यामुळे किडींवर नियंत्रण ठेवलं जात असे. गहू, भात किंवा चाऱ्यासाठी केलेला घास यामध्ये उंदरांचा त्रास कमी करण्यासाठी एकाआड एक वाफ्याची कापणी केल्यास पिकाची उत्तम वाढ होऊन उंदरांचा त्रास कमी होतो. अशी ही अल्पखर्ची पर्यावरणाचा समतोल जोपासणारी उपाययोजना का बरं नको करायला?